नमस्कार मंडळी, नमस्कार, सुप्रभात सुप्रभात. तर मित्रांनो, बऱ्याच दिवस मोटोव्लॉगिंग सेटअपमध्ये आपण भेटतोय. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल स्टोरी ऑन रोडमध्ये. तर मित्रांनो, आज आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटतोय आणि 2024चा हा आणखीन एक व्हिडिओ. परंतु हा व्हिडिओ म्हणजे अत्यंत महत्त्वाचा, कारण आज सोन्याचा दिवस म्हणून ओळखला जाणार आहे. कारण 500 वर्षांपूर्वीपासून चालणारा हा संघर्ष आज कामी आलेला आहे. कारण आज अयोध्येतील श्री ram mandir पूर्ण होते आणि तिथे आज आहे श्री रामलल्लाच्या मूर्तीचा प्राण प्रतिष्ठापनाचा दिवस. आणि म्हणूनच आपण इथे सर्वत्र इथे हे भगवे झेंडे पाहतोय. खरंच आज सण इतका मोठा आहे आणि आपल्या भारतात, आपल्या हिंदू धर्मात अनेक सण आहेत, परंतु हा सण एक नवीन सण ज्याची वाट अनेक जण पाहत होते. तर आता आपण पोचलोय निर्मळ येथे. निर्मळचा हा नाका, येथून आपल्याला डाव्या बाजूने जायचं आहे आणि आम्ही चाललोय श्रीरामांच्या दर्शनासाठी. आजच्या दिवशी श्रीरामाच्या दर्शनाचा योग हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हे पहा भगवे सर्वत्र इथे भगवे आपल्याला दिसत आहेत. श्रीरामांचा फोटो लागलेला झेंडा आपण पाहतोय. आणि आता आपण निर्मलच्या ह्या मार्केट जवळ आहोत. इथून आपण चाललोय अर्नाळा येथे. अर्नाळा येथे श्री रामांचं खूप प्रसिद्ध आणि छान असं मंदिर आहे. हे पहा किती छान असा हा नजारा. इथे सर्वत्र इथे रांगोळी, पताका, लाइटिंग इथे आपल्याला दिसत आहेत. हाच नजारा पाहण्यासाठी आम्ही आज घरातून बाहेर निघालोय आणि चाललोय अर्नाळा येथे श्रीरामांचं दर्शन करण्यासाठी. तिथे खूप प्रसिद्ध आणि जुनं मंदिर आहे. इथे आपण समोर पाहताय काही भगिनी ताई इथे रांगोळी साकारतायत. हे पहा, आज सर्वत्र इथे पालखी मिरवणूक निघतील, कुठे रॅली, कुठे देवांचं भजन तर कीर्तन, सर्व प्रोग्राम आज गावागावात पाहायला मिळतील.
बाबू बाबू बाबू. फायनली पोचलोय मित्रांनो आपण मंदिरात जवळ. आता पार्किंगची सुविधा बघायची आहे, कुठे इथे पार्किंगला जागा भेटते ती बघायची आता, कारण गर्दी खूप आहे.
ते मठाधिपती होते की नाही, ते सगळे रामांच्या पुढं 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 करायला लागले. गावाच्या वेशीच्या बाहेरच बरं तिकडं आश्रम, म्हणजे आश्रम खूप लांब नाही असं. तिथं राम आलेली बातमी कळली. जय जय राम, श्रीराम जय राम. आणि खऱ्या अर्थाने ईश्वरी राज्याची स्थापना झाली. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
मित्रांनो, तुम्ही पाहता इथे सुद्धा श्रीरामांच्या मंदिराचं बांधकाम सुरू आहे आणि पहा इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात कोरीव काम करण्यात येते आणि हेच ते मंदिर जे जुनं मंदिर होतं ते तोडण्यात आलेलं आहे आणि आता आपण पाहतो हे नवीन बांधकाम सुरू आहे आणि जेव्हा हे मंदिर पूर्ण होईल तेव्हा आपण नक्कीच पुन्हा येथे भेट देऊया. आताच आम्ही ह्या मंदिरात श्रीरामांचं दर्शन घेतलेलं आहे आणि तिथे सुरू आहे प्रोग्राम, म्हणजे कीर्तन सुरू आहे आणि त्यामुळे इथे भाविक खूप संख्येने इथे जमा झालेले आहेत. तर चला आता आपण जाऊया आणखीन एका मंदिरात. तर खूप छान वाटलं इथे येऊन. तर हे आपलं श्रीरामाचं मंदिर आहे ज्यांचं बांधकाम सुरू आहे. चला तर जाऊया पुढे. मंडळी, वाटेतच आम्हाला श्रीरामांचं इथे मंदिर दिसलं आणि कळंब येथे हे मंदिर असून आताच आम्ही भगवंताचं दर्शन करून आलो.
सर्व धर्म समभावाची मिसाल आमचा नाझीम शेख, आमचा मित्र हा आलेला आहे या प्रभू श्री रामाच्या पालखी सोहळ्यासाठी.
मित्रांनो, आता आम्ही आलो ते आमच्या गावात म्हणजे उमेळमान गावात आणि येथे सुद्धा दरवर्षी प्रत्येक सण खूप जोशात थाटामाटात केला जातोय. आणि आजचा हा दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस, सोमवार दिनांक 22 2024चा हा दिवस कुणीच विसरणार नाही असा हा दिवस, कारण आज आहे अयोध्या येथील श्री राम मंदिरात श्री रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस आणि त्यानिमित्ताने प्रत्येक गावागावात हा असाच प्रकारचा उत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आमच्या उमेळमान गावात सुद्धा आम्ही आज इथे हा उत्सव साजरा करतोय. त्यानिमित्ताने हा पालखी सोहळा आपण पाहताय.
याला म्हणतात सर्व धर्म समभाव. बोलो प्रभू रामचंद्र की जय. श्रीराम. तर आज श्रीराम जन्मभूमी आणि रामललाची प्राणप्रतिष्ठा या निमित्ताने सर्व भारतामध्येच काय संपूर्ण विश्वामध्ये तो रामोत्सव सुरू आहे. आता आमच्या गावातील उमेळमान गावातील श्री नाझीम शेख, नाझीम इरफान शेख हा आमचा मित्र, हा आमचा बालमित्र. सर्व धर्म समभाव याची व्याख्या म्हणजे काय, तर याचं उत्तर हे आमचा नाझीम देईल. नाझीम, आज तू पालखी सोहळ्यात यायचं कारण काय, जरा थोडक्यात सांगशील का?
माझं पालखीत येण्याचा उद्देश हा आहे की लोकांपर्यंत हा संदेश पोहोचायचा आहे जे की हिंदू मुस्लिम सर्व भाऊ भाऊ आहेत आणि सगळ्यांनी एकमेकांनी सगळ्या सणामध्ये सहभागी होऊन हे राष्ट्राला दाखवून द्यायचं का आम्ही समानता देशामध्ये आहे आणि हिंदू मुसलमान हे भेद नाही आहे. आणि यासाठीच मी सामील झालेलो आहे दाखवण्यासाठी की
पालखी सोहळ्यात मी सामील झालो आहे.
मी पालखीमध्ये सामील झालेलो आहे आणि मला याचा काही द्वेष नाही आणि काही मला
मला अभिमान आहे याचा.
अभिमान पण नाही.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही पाहाल इकडे जातीपातीमध्ये धर्मामध्ये भेदभाव चालू आहेत. आज तुम्ही बघितलं असेल, पण आमच्या नाझीमला आम्ही बोलावलं, तो एका माझ्या एका शब्दावर एका हाकेवर तो नेहमीच येत असतो, तो नेहमीच येत असतो. आणि त्याला आज सुद्धा मी बोलावलं, नाझीम तर तू आमच्या आपली जी आहे श्रीरामाची पालखी आहे त्याच्यामध्ये तू सहभागी होशील का? तर त्याने दादा सांगितलं किती वाजता यायचं आहे, तो हजर, तो काही कुठलंही कारण न देता तो हजर झालेला आहे आणि आपल्या पालखीत सहभागी झालेला आहे. मी सर्व भारतीयांना तेच सांगतो, तथाकथित नुसतं सेक्युलरिझम सांगणं आणि प्रत्यक्षामध्ये सेक्युलरिझम मध्ये वागणं याच्यामध्ये फरक आहे. तसा हा नाझीम हा आपल्यामध्ये सहभागी झालेला आहे, तर त्याचं मी इथे अभिनंदन करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. हे आहेत आमचे फारुख अंकल, आमच्या जन्मापासून आम्ही लहान असताना ओळखतो गावातले. हे आहेत आमचे फारुख अंकल. आज आपल्या राम जन्मभूमी निमित्त या सोहळ्यामध्ये ते सामील झालेले आहेत. फारुख अंकल, काय सांगा तुम्ही?
सगळ्यांना शुभेच्छा भाई, सगळ्यांना शुभेच्छा.
हा, सगळ्यांना शुभेच्छा, thank you. आपल्या सर्व धर्म समभावाबद्दल काय सांगाल?
सगळ्यांना अच्छे रहो, खुश रहो.
उडाव रे.
तर मंडळी, आजचा हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आणि खूप आनंददायक होता. या दिवशी आज आपण श्रीरामाचं दर्शन घेतलेलं आहे. अयोध्या येथील श्री रामांचं मंदिर पूर्ण होतंय आणि त्या मंदिरात आज प्राण प्रतिष्ठापनेचा हा उत्सव आपण सर्वच जण गावागावात पूर्ण देशात साजरा करतोय आणि आपण सुद्धा हा उत्सव साजरा केलेला आहे. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि काही कारणास्तव आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो नवीन अशा आणखीन व्हिडिओसोबत आणखीन एका नवीन भागात. तोपर्यंत मी जितू आपणा सर्वांची रजा घेतोय. जय श्रीराम.